आपल्याला पवित्र पावन असा देह मिळालेला आहे आणि या देहाची किंमत आपल्याला कळाली पाहिजे. या देहाची किंमत आपल्याला कळाली का? कळते का? कळते. आणि म्हणूनच तुम्ही सगळे कीर्तनाला येऊन बसलेले आहात, या आध्यात्मिक पर्वणीचा लाभ घेत आहात. या मानवी देहाची किंमत समजून घेण्याआधी या ब्रह्मांडाचा विस्तार समजून घ्यावा लागेल. मी आता या ठिकाणी प्रकाशनगरमध्ये उभा आहे. प्रकाशनगरचा तालुका आहे छत्रपती संभाजीनगर, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, राज्य आहे महाराष्ट्र, देश आहे भारत, खंड आहे आशिया. आणि हा आशिया खंड कुठं आहे? ते एका पृथ्वीवर आहे. आणि ही पृथ्वी कशाचा घटक आहे? तर पृथ्वी एका सूर्यमालेचा घटक आहे. आणि या सूर्यमालेमध्ये 8 ग्रह, पृथ्वीसह एक सूर्य, अशी एक सूर्यमाला असते. आणि या विशाल अशा सूर्यमालेमध्ये फक्त एका पृथ्वीवर जीवन आहे. बरं, अशा सूर्यमाला किती असतात? तर या सूर्यमाला असंख्य असतात, अगणित असतात, मोजता येणार नाही इतके असतात, म्हणजे अनंत असतात. आणि या सूर्यमालेच्या समूहाला म्हटलं जातं आकाशगंगा. अशा आकाशगंगा किती असतात? तर आकाशगंगा सुद्धा अनंत असतात, त्या सुद्धा मोजता येत नाही. आणि अशा अनंत आकाशगंगाच्या समूहाला म्हटलं जातं दीर्घिका किंवा गॅलेक्सी. अशा दीर्घिका किती असतात? तर अशा दीर्घिका सुद्धा अनंत असतात. आणि या अनंत दीर्घिकेच्या समूहाला म्हटलं जातं सुपर क्लस्टर. असे सुपर क्लस्टर किती असतात? तर असे सुपर क्लस्टर सुद्धा अनंत असतात. आणि अशा अनंत सुपर क्लस्टरच्या समूहाला म्हटलं जातं कॉस्मिक वेब. आणि असे कॉस्मिक वेब किती असतात? तर असे अनंत कॉस्मिक वेब असतात. आणि त्याच्या समूहाला म्हटलं जातं ब्रह्मांड. आणि त्या ब्रह्मांडाचा नायक कोण? तर पंढरीश पांडुरंग परमात्मा विठ्ठल. आणि या ब्रह्मांडाचा एवढा व्यापक विस्तार असताना जीवन आहे ते फक्त या पृथ्वीवर आहे. आणि पृथ्वीवर किती जीवजंतू आहेत? अनंत कोटी जीवजंतू असताना सुद्धा बुद्धिमत्तेचं जे वरदान लाभलेलं आहे, वरदान जे लाभलं आहे आपल्याला बुद्धिमत्तेचा थोडाफार बोध जो आहे तो फक्त मनुष्य देहाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळे आपला देह जो आहे तो महत्वाचा आहे. परंतु आपल्याला या गोष्टीची किंमत नसते. जे फुकट मिळालं त्याची आपल्याला किंमत नसते. सूर्यप्रकाश आपल्याला फुकट मिळाला, आपल्याला त्याची किंमत नाही. पाणी आपल्याला फुकट मिळालं, पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही, पाण्याची आपल्याला किंमत नाही. 8-8 दिवस पाणी आलं नाही तर थेंब थेंब पाण्याचा आपण विचार करतो आणि ज्या दिवशी पाणी आलं त्या दिवशी सगळे रोडच्या रोड आपण दूर करतो, एवढी आपल्याला पाण्याची किंमत आहे. हवेची आपल्याला किंमत नाही, हवा आपल्याला फुकट आहे परंतु हवेची आपल्याला किंमत नाही. त्याप्रमाणे मानवी देहाची किंमत काय सांगावी? एक अलेक्झांडर राजा होता, त्यानं अर्ध्यापेक्षा जास्त जग जिंकलं होतं. आणि अर्ध्यापेक्षा जास्त जग जिंकल्यानंतर त्याला वाटत होतं की लोकांनी मला ओळखावं, यासाठी तो त्याच्या एका राज्यात गेला. तिथे एक फकीर होता. आणि फकीर कसा असतो? ज्याला कशाचीही फिकीर नसते त्याला फकीर म्हणतात. त्या फकीराला जाऊन तो म्हणाला, तू मला ओळखलंस का? नाही म्हणे, मी तुला ओळखलं नाही, तू कोण आहेस? म्हणे, मी जगज्जेता सिकंदर अलेक्झांडर, अर्ध्यापेक्षा जास्त जग जिंकलंय.
तुला का म्हणून ओळखावं? तू जिंकलेल्या जगाची किंमत कवडीची सुद्धा नाही म्हणून तुला ओळखत नाही. राग आला, अशी तलवार उपसून काढली, तुझा शिरच्छेद करणार म्हणजे आता तुला मारून टाकणार. मला समजावून सांग की मी जिंकलेल्या जगाची किंमत कवडी मोल कशी आहे. तुला जर समजावून सांगता आलं तर ठीक, नाही तर तुला या ठिकाणी मारून टाकणार. तो म्हणाला, ऐक म्हणे राजा अलेक्झांडर सिकंदर, एका वाळवंटामध्ये तू वाट चुकलेला आहेस. तुझं शस्त्र तुझ्याकडे नाही, तुझा लवाजमा तुझ्याकडे नाही, तुझं सैन्य तुझ्याकडे नाही, तुझी साधन सामग्री तुझ्याकडे नाही आणि तुला तहान लागलेली आहे. जवळपास कुठं पाण्याचा थेंब सुद्धा नाही आणि माझ्याकडे पाणी आहे. एका माठामध्ये माझ्याकडे पाणी आहे आणि तू मला मागणी करतोयस की एक ग्लास पाणी मला दे. मी एक ग्लास पाणी तुला जरूर देणार आहे, पण माझी एक अट आहे. एक ग्लास पाण्याच्या बदल्यात तू जिंकलेलं सगळं जग मला देऊन टाक. काय करशील? सिकंदर म्हणाला, जर मी मरणार असेल, जर पाणी पिलं नाही तर माझा मृत्यू जर जवळ येणार असेल तर एक ग्लाससाठी माझं संपूर्ण जग तुला देऊन टाकील, मी कमवलेली सगळी संपत्ती सुद्धा देऊन टाकील. तो फकीर म्हणाला, तू जिंकलेल्या जगाची किंमत एक ग्लास पाणी, आणि पाणी तर फुकट आहे. पाणी फुकट आहे म्हणजे तू जिंकलेल्या जगाला काहीही किंमत नाही. कारण अनमोल काय असतं? आपलं जीवन असतं. जीवनासमोर कशाचीही किंमत नसते. आणि देवाने हा देह आपल्याला कशासाठी दिलेला आहे? तर भजनासाठी दिलेला आहे. देवे दिला देह,
देवे दिला देह भजन गोमरता, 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 देवे दिला देह
देवे दिला देह भजना गोमटा, तया झाला फाटा बाधिक. देवाने हा जो देह दिलेला आहे तो भजनासाठी दिलेला आहे. आणि भजन कसं करावं, भजनामध्ये तल्लीन कसं व्हावं हे आम्हाला कोण शिकवतं? तर आमचा वारकरी संप्रदाय शिकवतो. येथे लहान मोठा भेद पाळला जात नाही, येथे गरीब श्रीमंत भेद पाळला जात नाही. आमची 9 वर्षाची मुक्ताई असली तर 1400 वर्षाची चांगदेव महाराज सुद्धा मुक्ताईला गुरु करतात. एखादा 7 वर्षाचा 9 वर्ष 9-10 वर्षाचा आमचा मुलगा इथं विणे करून म्हणून उभा राहिला तर 60 वर्षाचे वयोवृद्ध कीर्तनकार त्याचं दर्शन घेतात. समतेचा अधिकार इथे आहे. सकळांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगामध्ये हरीचं नाम घेण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. येथे जातीपातीचा भेद पाळला जात नाही, येथे धर्माचा भेद पाळला जात नाही, येथे स्त्री पुरुष सुद्धा भेद पाळला जात नाही. संत जनाबाईंनी 750 वर्षापूर्वी सांगून ठेवलं होतं की डोईचा पदर आला खांद्यावरी, भरले बाजारी जाईन मी, हाती घेऊन टाळ खांद्यावरी विना, आता माझं मला कोण करी. आणि या वारकरी संप्रदायाचा इतिहास आणि वारकरी संप्रदायाची परंपरा काय सांगावी. आमच्या संत बहिणाबाईंनी इमारतीच्या रूपकातून सांगितलं होतं की संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवी रचिला पाया उभारी देवालया, नामा तयाचा किंकर तेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बहिणी म्हणे फडकती ध्वजा निरूपणा केली ओजा. ज्ञानाच्या वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानावर उभा आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी पाया रचलेला आहे. आणि या ज्ञानाला नामाची सोबत आली, नामदेवाची सोबत झाली की मग चित्ताला शांती मिळते. ज्ञान आणि नाम सोबत आलं की चित्ताला शांती मिळते, म्हणजे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. ज्ञान, नाम आणि शांती या तिघांचा एकत्रित परिणाम म्हणजे वैराग्याचा कळस तयार होतो, म्हणजे संत तुकाराम महाराज. आपण पंढरपूरला गेल्यानंतर गर्दी असेल आणि आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेणं शक्य नसेल तर आपण कळसाचं दर्शन घेतो. आणि कळसाचं दर्शन घेतलं म्हणजे पंढरी पांडुरंग परमात्मा विठ्ठलाचं दर्शन होतं. तसं वारकरी संप्रदायामध्ये हा जो वैराग्याचा कळस आहे संत तुकाराम महाराजांचा, त्यांचं दर्शन घेतलं, त्यांना समजून घेतलं, वारकरी संप्रदाय समजला असं आपण म्हणू शकतो. संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज यांच्याप्रमाणे भारत भ्रमंती करण्याचं भाग्य संत तुकाराम महाराज यांना लाभलं नाही. संत तुकारामांचं व्यक्तिमत्व विश्वात्मक होतं, परंतु तरी सुद्धा ते वैकुंठापर्यंत जाऊन पोहोचले. झाडाची मुळे जशी जमिनीवर राहतात, खोलवर रुजतात, फांद्या गगनाला भेटतात, फळे जगभर पसरतात, तसं संत तुकाराम महाराज होते, म्हणून ते विश्ववंदनीय ठरले. संत तुकाराम महाराजांच्या घरी पंढरीची वारी होती. पंढरीची वारी आहे माझी घरी, आणि न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, जाईन अहर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. पंढरीची वारी होती. त्यांचे पूर्वज, आठवे पूर्वज म्हणजे त्यांच्यापासून 300 वर्षापूर्वी विश्वंभर बाबा, त्यांचं कुलदैवत विठोबा होतं. पंढरीला नित्यनेमाने वारी करायची. विश्वंभर बाबाचे दोन पुत्र हरी आणि मुकुंद. हरीला मुलगा झाला विठ्ठल, विठ्ठलला मुलगा पदाजी, पदाजीला शंकर, शंकरच्या नंतर कान्होबा, कान्होबाच्या नंतर बोलोबा, आणि बोलोबानं आपल्या तीन मुलांचे नाव ठेवताना एका मुलाचं नाव कान्होबा ठेवलं, जे त्यांच्या वडिलांचं नाव होतं. कान्होबा, सावजी आणि तुकाराम. तुकारामांचं घरी वारकरी संप्रदाय असल्यामुळे लहानपणापासून चांगले संस्कार त्यांच्यावर घडले, जसे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे. मोठा बंधू जो आहे सावजी, हा विरक्त होऊन संन्यासाला निघून गेला. लहानपणी तुकोबावर घराण्याची जबाबदारी, घराची जबाबदारी येऊन पडली आणि एक एक संकट येऊ लागली. 1628च्या दरम्यान दुष्काळ पडला. ते दुष्काळ पडल्यानंतर वडिलांचं निधन झालं. पत्नीच्या आजाराने उचल खाल्ली. माणसं जनावरे तडफडून मरू लागली. अशा वेळेस काय करावं तुकोबांना कळाना. त्यांना वाटलं की आता देवाला प्रश्न विचारावा, देव असं का करतोय. भंडारा डोंगरावर गेले, निर्वाणीचा संकल्प केला आणि 15 दिवस ध्यान लावलं, श्रीहरीशी ध्यान लावलं. 15 दिवसानंतर साक्षात्कार झाला. 15 दिवसामध्ये झाला साक्षात्कार, विठोबा भेटला निराकार, दीपकी कर्पूर कैसा तो विरला, तैसा देह झाला तुका म्हणे. एखाद्या दिव्याजवळ कापूर जसा विलीन होऊन जातो, कापूर दिव्याशी जसा एकरूप होतो, तसा संत तुकोबांचा देह हरीशी एकरूप झाला. आणि त्यावेळी त्यांना वाटलं की आपण जो संपत्ती कमवली असेल, पैसा कमवला असेल, मान, प्रतिष्ठा, पद, पैसा हे दुष्काळामध्ये कामा येत नाही. कारण जर लोकांचे हाल पाहून आपलं हृदय द्रवलं नाही तर त्याचा काही उपयोग नाही. उपकारासाठी केले हे उपाय, येणे विना काय चाळा मा, बुडता हे जन देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. मग त्यांनी काय निर्णय घेतला की माझ्या वाट्याला आलेली जी कर्ज खते आहे ती मी इंद्रायणीच्या पात्रामध्ये बुडून टाकणार. आणि आपल्या वाट्याची कर्ज खते इंद्रायणीच्या पात्रामध्ये बुडून टाकली. कसली मागणी नाही, आंदोलन नाही, उपोषण नाही, काही नाही, तरी सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारं पहिलं सरकार म्हणजे कोण असेल तर संत तुकाराम महाराज. आपण दिलं पाहिजे आणि दिलं तर किती दिलं पाहिजे? तर विदा करंदीकर यांची छान कविता की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिशा ढगाकडून वेडे पिशे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे.
देणाऱ्याचे हात घ्यायचे म्हणजे काय करायचं? हे हात असे उठून घ्यायचे का? नाही, ही देण्याची वृत्ती आपण घेतली पाहिजे. परंतु जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा मात्र आम्ही पळवाटा शोधतो. असे आमचे तीन मित्र होते, आमचा धनुष, समर्थ आणि वेदांत. कीर्तन संपल्यानंतर घरी जाताना त्यांना एक सोन्याचा हंडा सापडला आणि त्यांना वाटलं की आता हा वाटून टाकला पाहिजे. महाराजांनी सांगितलं दिलं पाहिजे, शाळेमध्ये गुरुजी सांगतात दिलं पाहिजे, आता आपण हे दिलं पाहिजे म्हणे. पण मग किती द्यावं? महाराज तर म्हणाले सगळं देऊ नका, थोडं द्या. मग काहीतरी आपण याच्यावर निर्णय करू म्हणे, आपण काय करायचं? आमचा धनुष म्हणाला की आपण एक वर्तुळ आखू म्हणे आणि एक छोटस असं बांगडी एवढं वर्तुळ आखू आणि ते वर्तुळ आखल्यानंतर सोनं असं आपण वर फेकायचं. सोनं वर फेकल्यानंतर जेवढं त्या वर्तुळामध्ये पडेल तेवढं देवाचं, तेवढं देवाच्या नावानं वाटून टाकायचं. तर वेदांत म्हणाला की नाही नाही, तू स्वार्थी विचार करतोय, असं करायचं नाही. वर्तुळ आपल्या प्रकाशनगर एवढं आखू किंवा आपल्या रामनगर एवढं सर्व पंचक्रोशी एवढं वर्तुळ आखायचं म्हणे आणि सोनं वर फेकायचं म्हणे. जेवढं सोनं वर्तुळाच्या बाहेर पडेल तेवढं देवाचं आणि देवाच्या नावानं वाटून टाकायचं, जेवढं आत येईल तेवढं आपलं. पळवाटा किती शोधतोय आपण. आमचा समर्थ सगळ्यात हुशार होता. तुम्ही दोघं चुकीचा विचार करताय म्हणे, बांगडी एवढं वर्तुळ आखायचं नाही, रामनगर एवढं वर्तुळ आखायचं नाही, वर्तुळच आखायचं नाही म्हणे, सगळं सोनं वर फेकायचं म्हणे. देव कुठे असतो? वर. जेवढं वर राहिलं तेवढं देवाचं, जेवढं खाली आलं तेवढं आपलं, देवाच्या नावानं वाटून टाकायचं. विठ्ठल. आपण थोडं तरी दिलं पाहिजे एवढं आपल्याला कळलं पाहिजे. आपण नुसतं पळवाटा शोधतो. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत, ज्यांच्या अंगणात आभाळ झुकले त्यांनी उंचाळभर पाणी द्यावे, ज्यांची उंची आभाळाला भिगली त्यांनी थोडंसं खाली वाकावं, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना थोडंसं उचलून घ्यावं. देताना आपण चुकारपणा करतो, काम चुकार करतो आणि जेव्हा खरंच देण्याची वेळ येते तेव्हा आपण देत नाही. मागं 2 वर्षापूर्वी कोरोना आला होता तेव्हा निसर्ग आपल्याला सांगतो की दिलं नाही तर काय होतं. 2 वर्षापूर्वी कोरोना आला, सगळं बंद झालं, मग हवा पाणी अगदी दवाखान्यामध्ये गेल्यानंतर आम्हाला ऑक्सिजनची किंमत किती असते हे कळायला लागलं. पण संतांनी आमच्या 350 वर्षापासून पूर्वी सांगितलं होतं की ही वृक्षवल्ली आमचे सोयरे आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुरसुरे आळवती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत. आकाश मंडप पृथ्वी आसन रमे तेथे मन क्रीडा करी, तुका म्हणे होय मनाशी संवाद आपुलाची वाद आपणाशी. संत तुकाराम महाराजांचा मनाशी संवाद व्हायला लागला, आत्मचिंतनातून अभंगाची निर्मिती व्हायला लागली आणि त्यांना अभंग स्फुरू लागले.
आणि संतांनी जे काही साहित्य दिलं असेल ते वयाच्या 16व्या वर्षी, ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वर लिहिली, संत तुकाराम महाराजांनी तरुणपणामध्ये गाथा लिहिली आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली, ते सुद्धा वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात गेले आणि प्रतिज्ञा घेतली, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे. आमची छोटी छोटी मुलं शाळेमध्ये रोज प्रतिज्ञा घेतात, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. दुसऱ्या दिवशी विसरून जातात, आपल्याच भावंडांबरोबर भांडण करतात. परंतु प्रतिज्ञा कशी घ्यायची असते? एकदाच घ्यायची असते आणि आयुष्यभर पाळायची असते. छत्रपती शिवाजी महाराजांसारखी आपल्या वडिलांच्या संकल्पासाठी त्यांनी जशी राजमुद्रा बनवली त्या राजमुद्रेप्रमाणे आपलं जीवन समर्पित केलं. प्रतिपक्ष चंद्रलेखेवे वर्धिष्णू विश्ववंदिता सहस्र शिवशेष मुद्रा भद्राय राजती. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारं शहाजी पुत्र शिवाजी महाराजांचं राज्य विश्वाला वंदनीय ठरो. आणि तसं कार्य जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. 33 कोटी देवाची अब्जावधी मंदिर असतील, परंतु प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्याचं मंदिर आहे ना ते छत्रपती शिवाजी महाराज आहे. बायकोसाठी ताजमहल बांधणारे अनेक असतील, परंतु आईच्या स्वप्नासाठी स्वराज्य निर्माण करणारे कोण आहेत तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत. प्रत्येकाचा एक विशेष असतो आणि त्या विशेषाने आपण ओळखतो. आमचे ओमप्रकाश दादा चांगले मृदुंग वादक आहेत, मयूर दादा मृदुंग वादक आहेत, आमच्या इकडे गायनाचार्य आहेत. प्रत्येकामध्ये एक विशेष असतो. संतांमध्ये विशेष काय असतो तर संत हे अनुभवाने समृद्ध असतात. अनुभवामधून त्यांच्या अभंगाची निर्मिती झालेली असते आणि मग ते आपल्याला भक्तीचा मार्ग दाखवतात. मग हा भक्तीचा मार्ग दाखवताना संत तुकाराम महाराजांच्या लक्षात आलं की एखाद्या देवाला शरण गेलं पाहिजे आणि मग असा देव कोणता असावा, तर त्यांनी हनुमानाचा विचार केला. हनुमानाचा विचार का केला? हनुमान भगवान आहेत, देव आहेत आणि हनुमान भक्त सुद्धा आहे. हनुमानाला विविध उपाध्या, विविध पदव्या प्रदान केल्यानंतर सुद्धा त्यांच्या अंगामध्ये नम्रता आहे. लहानपणी सूर्याला गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला होता. इंद्राने वरदान दिलं होतं की तुला पाणी बुडू शकणार नाही, अग्नीने वरदान दिलं होतं की तुला अग्नी जाळू शकणार नाही. भगवान शंकराचे अवतार आहे आणि ताकद किती आहे? 100 हत्तीमध्ये जेवढी ताकद असते तेवढी ताकद एका ऐरावतामध्ये असते. एका ऐरावतामध्ये जेवढी ताकद असते, 100 ऐरावतामध्ये जेवढी ताकद असते तेवढी ताकद एका इंद्रामध्ये असते आणि 100 इंद्रामध्ये जेवढी ताकद असते तेवढी ताकद हनुमानामध्ये असते. एवढी मोठी अफाट ताकद असताना सुद्धा नम्रतेनं अहंकारा, नम्रतेनं जेव्हा सीता मातेनं अशोक वाटिकेमध्ये हनुमानाला विचारलं तू कोण आहेस, तेव्हा ते काय म्हणतात की रामदूत मैं माता जानकी सत्य शपथ करुणा निधान की. मी कोण आहे? रामदूत आहे. इतक्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा ते नम्रतेने म्हणतात की मी रामाचा दूत आहे. आणि आम्ही कोणकोणते गप्पा मारतो. आमचा असाच एक मित्र होता, त्याला मुलीवाले बघायला आले. म्हणजे काळ आता बदलणार आहे, मुलगा मुलगी बघायला जाणार नाही, मुली मुलाला बघायला जातील अशी वेळ येणार आहे. मुलीवाले बघायला आले, लग्न जमत नव्हतं. मित्रांनी सांगितलं की जरा वाढून सांग. तर वाढून सांगायचं तर किती वाढून सांगायचं? त्याला विचारलं शिक्षण किती झालं, 10वी पास होता. त्याने सांगितलं MA, MPhil, PhD.
2 एकर जमीन होती, सांगितली 20 एकर जमीन आहे. पगार किती आहे म्हणे? 9,000 पगार होता म्हणे, 90,000 पगार आहे म्हणे. तुला कोण वाटत नाही म्हणे, काटून कुठून 8,370 देतो म्हणे, पण 90,000 आहे म्हणे. बोलता बोलता मध्येच खोकला आला. खोकला काय म्हणे? नाही नाही, कॅन्सर आहे म्हणे. असं आपण वाढून सांगतो, परंतु महारुद्र हनुमान कसे आहेत? मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतायम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. मनोजवम मनासारखा वेग आहे, जितेंद्रिय इंद्रियाला जिंकलेले आहे, वातात्मजम पवनपुत्र वायूचे जे आहेत त्यांचे पुत्र आहेत आणि श्रीरामाचे दूत आहेत, असे हनुमान आहेत. आणि मग शरण कुणाला गेलं पाहिजे? संत तुकाराम महाराज विचार करतात की जीवाने जीवाला शरण जाण्याऐवजी, महात्म्याने महात्म्याला शरण जाण्याऐवजी जीवाने महात्म्याला शरण गेलं पाहिजे, जीवाने संताला शरण गेलं पाहिजे, म्हणजे आपल्याला जीवनामध्ये प्रगती करता येतील. म्हणून संत तुकाराम महाराज सांगतात अभंगाच्या पहिल्या
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता. एक एक शब्दा शब्दात आपण पुढे जाऊया.
शरण म्हणजे समर्पण करणे, शरण म्हणजे शरणागती पत्करणे. शरण शरण हा शब्द दोनदा वापरलाय म्हणजे द्विरुक्ती आहे. तर दोनदा काय वापरलाय त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे पाच अर्थ होतात. एक स्थूल शरण, सूक्ष्म शरण. स्थूल शरण म्हणजे शरीराने शरण जाणे. आपण वरवर एखाद्याला शरण जातो म्हणजे समोर दिसलं की वंदा आणि तो मागे गेला की मग निंदा, असा आपला प्रकार असतो. परंतु संत तुकाराम तसे शरण गेलेले नाही. स्थूल शरण म्हणजे शरीराने शरण आहे आणि सूक्ष्म शरण म्हणजे अंतःकरणाने सुद्धा शरण गेलेले आहे, म्हणून शरण शरण. आणखी दुसरं शरण शरण, भवसागर पार केला हनुमंतरायाने आणि सीतेचा शोध लावण्यासाठी लंकेचा जो समुद्र होता तो सुद्धा पार केला, म्हणून दोनदा शरण शरण. रावणाच्या सैन्याला जिंकले म्हणून शरण आणि स्वतःच्या इंद्रियावर सुद्धा विजय मिळवला म्हणून शरण, म्हणून दोनदा शरण शरण. त्याच्यानंतर राम रामदूत आहेत म्हणजे रामाचे सेवक आहेत, भक्त आहेत, संत आहेत आणि भगवान शंकराचे अवतार आहेत, म्हणून दोनदा शरण शरण शरण. शरण आपण हे भगवंताला जावं, शरण हे परमात्म्याला जावं. आपण शरण कोणाला जातो त्याचा विचार करणं गरजेचं आहे. एक राजा होता आणि त्याने विचार केला की माझ्या राज्यामध्ये घरामध्ये पती पत्नीला शरण जाते की पत्नी पतीला शरण जातो हे बघूया. त्यासाठी त्याने एक विचार केला की घरामध्ये जर पत्नीचा हुकूम चालत असेल तर त्याने त्या व्यक्तीला एक सफरचंद भेट द्यायचं आणि जर पतीचा हुकूम चालत असेल तर त्याला एक घोडा भेट द्यायचा. त्या काळातली लोक प्रामाणिक होते. सकाळपासून रांग लागली सफरचंद घेण्यासाठी की माझ्या घरामध्ये पत्नीचा हुकूम चालतो, मला एक सफरचंद देऊन टाका. दुपारपर्यंत बरेच लोक आले, सफरचंद घेऊन गेले. राजाला वाटलं की घोडा न्यायला कोणी येतं की नाही, माझ्या राज्यामध्ये एकही माणूस असा नाही का की ज्याच्या घरामध्ये त्याचा स्वतःचा हुकूम चालतो. एक तरुण आला आणि तो म्हणाला की महाराज, माझ्या घरामध्ये माझाच हुकूम चालतो, मला तुम्ही घोडा द्या. ठीक आहे, चांगली गोष्ट म्हणजे एक तरी जण कुणीतरी असा भेटला की ज्याच्या घरामध्ये त्याचा हुकूम चालतो, म्हणजे माणसाचा हुकूम चालतो, पतीचा हुकूम चालतो. ठीक आहे म्हणे, घोडा घेऊन जा म्हणे. तो तबेल्यामध्ये गेला, एक काळ्या रंगाचा घोडा घेतला आणि घोडा घेऊन गेला. घोडा घेऊन गेल्यानंतर 15-20 मिनिटानंतर परत आला. म्हणे महाराज ते काळा घोडा नका देऊ म्हणे, तो अपशकुन राहतो म्हणे काळा रंग. माझी बायको म्हणली पांढरा द्या म्हणे. पांढरा घोडा कसा राहतो म्हणे, विजयाचं प्रतीक आहे म्हणे, शांततेचं प्रतीक आहे म्हणे, पांढरा घोडा द्या म्हणे. म्हणजे याच्या घरामध्ये कोणाचा हुकूम चालत होता? त्याच्या बायकोचा. राजा म्हणाले तू चुपचाप गुपचूप ते घोडा तिकडे नेऊन बांध म्हणे आणि तू एक सफरचंद घेऊन घरी जा. संध्याकाळ होत आली. संध्याकाळ झाल्यानंतर तरी सुद्धा कोणी घोडा न्यायला आलं नाही. रात्री 10:30-11 वाजता प्रधानमंत्री जे आहेत, महामंत्री जे आहेत ते वापस आले आणि महामंत्री वापस आल्यानंतर राजाच्या खोलीमध्ये गेले आणि राजाला म्हणाले, महाराज तुम्ही बक्षीस ठेवण्यात चूक केली म्हणे.
सफरचंद आणि घोडा असं ठेवण्याऐवजी जर धान्य ठेवलं असतं, सोन्याच्या मोहरा ठेवल्या असत्या, तर कोणीतरी पुढे आलं असतं म्हणे. राजे म्हणाले, मी सुद्धा तसाच विचार करत होतो, पण राणी साहेब म्हणाल्या घोडा ठेवा आणि सफरचंदच ठेवा, म्हणून मला राणीचं ऐकावं लागलं. मग महामंत्री म्हणाले, महाराज सफरचंद तुम्ही पण एक बाजूला काढून ठेवा, तुम्ही बी एक सफरचंद खाऊन टाका. राजा म्हणाला ते सगळं ठीक आहे म्हणे. राजाला पण मान्य केलं की माझ्या घरामध्ये ही पत्नीचाच हुकूम चालतो, पण मला एक सांग म्हणे, महामंत्रीला म्हणे, तू इथं जे आला म्हणे रात्री 11 साडेअकरा कशाला आला म्हणे, उद्या सकाळी येऊन सुद्धा मला प्रश्न विचारू शकत होता. महामंत्री म्हणाला, माझ्या बायकोने सांगितलं आत्ताच्या आत्ता जा म्हणे, आणि राजाला विचारा हेच दोन बक्षीस का ठेवले, म्हणजे याच्या सुद्धा घरामध्ये कोणाचा हुकूम चालत होता? बायकोचा. त्याला सुद्धा एक सफरचंद द्या. विठ्ठल विठ्ठल.